केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज भारताचा अर्थसंकल्प सादर केलाय. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अनेक महत्त्वाच्या आणि मोठ्या घोषणा केल्या आहेत. आयकराच्या माध्यमातून नोकरदार आणि मध्यमवर्गीयांना मोठा दिलासा मिळाल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भातच पुण्यातील टिळक रस्त्यावरील M C C I A चे डायरेक्टर प्रशांत गिरबने यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
आज जो अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्प सादर केलाय त्याचं आम्ही एमसीसीआय म्हणून स्वागत करतो. आजच्या अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की जे सद्य वर्ष आहे चोवीस पंचवीस, त्या वर्षामध्ये त्यांनी सांगितलं होतं की अठ्ठेचाळीस लाख कोटीचा खर्च होईल, तर त्यांनी रिवाईज करून ते सांगितलेलं आहे सत्तेचाळीस पॉईंट सोळा कोटीचा तो खर्च झालेला आहे या सध्या चालू वर्षामध्ये, एवढा होईल असा त्यांचा अंदाज आहे. या अर्थसंकल्पामध्ये त्यांनी सांगितलं होतं की अकरा पॉईंट एक लाख कोटी, मागच्या वेळी सांगितलं होतं एक वर्षापूर्वी, अकरा पॉईंट एक लाख कोटी हे कॅपिटल एक्सपेंडिचर म्हणजे पायाभूत सुविधांवरती असा खर्च असेल, तर तो दहा लाख कोटी होईल असं त्यांनी आता सांगितलेलं आहे. हे चोवीस पंचवीस विषयी. आणि जो फिस्कल डेफिसिट आहे म्हणजे तूट असते, राजकोषीय तूट, वित्तीय तूट आपण ज्याला म्हणतो ती असते, ती चार पॉईंट नऊ टक्के होणार होती, तर आता ती चार पॉईंट आठ टक्केच असेल म्हणले. तर ही चांगली गोष्ट आहे, यामुळे आपण याला चांगलं बजेट म्हणतो. पुढल्या वेळचं जे बजेट आहे पंचवीस सव्वीस साठी, त्यासाठी सुद्धा त्यांनी भरीव तरतुदी केलेल्या आहेत. त्यात त्यांनी प्रामुख्यानं सांगितलेलं आहे गरीब, गरीब म्हणजे पुअर, त्यासोबतच त्यांनी सांगितलं युथ, यासोबतच महिला आणि शेतकरी यांवरती खूप लक्ष देण्यात आलेलं आहे बजेटमध्ये आणि वेगवेगळे विषय त्यांनी त्यामध्ये मांडलेले आहेत. यामध्ये मुख्य प्रामुख्याने लक्ष द्यायला हवं की इन्कम टॅक्सचा जेव्हा विचार येतो, कारण यामध्ये सर्वांना जास्त हे महत्वाचं वाटतं, कारण प्रत्येकासाठी ही महत्वाची बाब आहे. त्यामध्ये त्यांनी भरीव अशी तूट केलेली आहे, दिलेली आहे आपल्याला जे इन्कम टॅक्स भरायला लागतं त्यामधनं बारा लाख पर्यंत ज्यांचं इन्कम आहे किंवा बारा पॉईंट सात पाच लाख पर्यंत ज्यांचं इन्कम आहे त्यांना यांना त्या कारणाने जी तरतुदी केली आहे त्यामुळं कुठलंही टॅक्स भरायला लागणार नाही. ही एक सगळ्यात चांगली गोष्ट आहे. याचा फायदा काय, तर यामुळं कन्झम्पशन हे वाढेल, कन्झम्पशन वाढल्यामुळं आपला जीडीपी वाढेल, तर ही एक चांगली तरतूद आहे. दुसरी गोष्ट, कॅपिटल एक्सपेंडिचर जे आहे गव्हर्नमेंटचं ते वाढत जात आहे, ही दुसरी चांगली गोष्ट आहे. त्यासोबत त्यांनी सांगितलं की एम्प्लॉयमेंट हे महत्वाचं आहे, रोजगार उत्पत्ती ही महत्वाची असते. तर रोजगार उत्पत्तीसाठी त्यांनी गिग वर्कर जे आहेत ते एक कोटी लोकांसाठी त्यांना मदत करतायत, ते जे काही फॅसिलिटीज देऊन किंवा त्यांना त्यांचं इन्शुरन्स देऊन किंवा हेल्थ इन्शुरन्स देऊन. त्यासोबतच एम एस एम एस साठी म्हणजे जे टू फिफ्टी क्रोअरपेक्षा छोटे उद्योजक आहेत त्यांच्यासाठी भरपूर सवलती त्यांनी आणलेल्या आहेत. आणि त्यांचं जे टर्नओव्हर लिमिट वाढवली आहे म्हणजे जास्तीत जास्त लोकांना या स्कीमचा फायदा घेता येईल एम एस एम ईजना. आणि मग टुरिझम विषयी त्यांनी सांगितलेलं आहे की पन्नास वेगवेगळे सेंटर्स देशभरामध्ये, जे महाराष्ट्रामध्ये भरपूर येतील त्यातली सेंटर्स, ती विकसित केली जातील. मुद्रा लोनचा फायदा लघुमध्यम उद्योजक आणि उद्योजिकांना होतो, त्यामध्ये भरीव तरतूद केलेली आहे. आणि यासोबतच आज आपल्याला माहिती आहे सर्वांना, हे ए I am एलचं युग आहे, त्यामध्ये डीप टेक्नॉलॉजीचं खूप महत्व आहे. तर त्यासाठी सुद्धा जी भरीव तरतूद केली आहे त्याचाही मोठा फायदाच होणार आहे. तर असा सर्वंकष अशा अनुषंगाने जर पाहिलं तर याला एक चांगलं बजेट म्हणायला लागेल. यामध्ये निगेटिव्ह मोठं असं कुठलंही दिसलेलं नाहीये. सर्वात मोठा पॉझिटिव्ह वैयक्तिकरित्या पाहिला तर इन्कम टॅक्सचा बेनिफिट दिसतोय आणि जर उद्योग व्यवसाय म्हणून पाहिला तर एमएसएमई साठी ज्या स्कीम्स त्यांनी सांगितलेल्या आहेत, इन्क्लुडिंग क्रेडिट गॅरंटीज वाढली किंवा त्यांच्या लिमिट वाढणं, त्यांचं टर्नओव्हरची लिमिट वाढणं, या सर्व गोष्टींमुळे यांना एक पॉझिटिव्ह बजेट असं आपण म्हणू शकतो.
अ, सर, सगळ्यात महत्वाचा महत्वाचा निर्णय म्हणावा लागेल की बारा लाख रुपयांपर्यंत जे त्यांचं उत्पन्न आहे त्यांना याच्या पुढे टॅक्स जो आहे तो लागणार नाही. याचा छोट्या गोष्टींवरती कसा परिणाम होणार आहे? म्हणजे अ, तुम्ही असं म्हणालात की जीडीपी वाढायला मदत होईल, तर ते टॅक्स स्लॅब जो आहे तो एकदा समजावून सांगा की नक्की काय होणार?
असं होईल की आता अर्थमंत्री महोदयांनी सांगितलं, ज्यांचं बारा लाख पर्यंत उत्पन्न आहे त्यांना ऐंशी हजार रुपये टॅक्स भरायला लागेल. मात्र त्यांनी ती सूट दिलेली आहे त्यात सुद्धा नवीन स्लॅबनुसार. ही सूट दिलेली असल्यामुळं माझ्याकडे जर ऐंशी हजार जास्त उत्पन्न असेल, जास्त माझी सेव्हिंग असेल, जास्त बचत असेल, तर ती मी कुठल्या ना कुठल्या कारणासाठी खर्च करू शकतो. मग मी एखादी टूर घेईन की मी एखादा व्हाईट गुड इक्विपमेंट घेईल की मी आणखी एखाद्या कुठल्या चांगल्या गोष्टीसाठी उपयोग करेन त्याचा. यामुळं कुणाचा तरी उद्योग वाढणार आहे, त्यामुळे तिथं काम करणाऱ्या लोकांचा रोजगार वाढणार आहे, त्यामुळे त्याचं मॅन्युफॅक्चरिंग मागचं वाढणार आहे. हे जे इकॉनॉमिक सायकल असतं ते आणखी जास्त फास्ट वाढेल, कारण बचत वाढतेय, त्यामुळे त्यामुळं हे इकॉनॉमिक सायकलची जी ग्रोथ आहे, इकॉनॉमिक सायकलची स्पीड आहे ती वाढते, त्यामुळे आपली इकॉनॉमिक ग्रोथ जास्त होतीये.
इन्शुरन्स सेक्टरमध्ये हंड्रेड पर्सेंट एफ डी आरला त्यांनी परवानगी दिलेली आहे. त्याचा काय परिणाम होईल इन्शुरन्स सेक्टरवरती?
ही खूप चांगली गोष्ट आहे. त्यांनी जी लिमिट सेव्हन्टी फोर पर्सेंटची आता हंड्रेड पर्सेंट केली आहे. कारण भारतामध्ये जगभरामध्ये जर पाहिलं आपण पहिल्या पाच देशांमध्ये आहोत पूर्ण जगभरात, मात्र आपला इन्शुरन्स जो आहे तो खूप कमी आहे, इन्शुरन्सचा जो प्रिव्हॅलन्स आहे. त्यामुळे होतं काय, बऱ्याच लोकांना सगळ्यात एक महत्वाचं कारण गरिबीचं आपलं काय माहिती आहे, ते म्हणजे आपली हेल्थ केअरचा खर्च आहे. एकदा कोणी जर आजारी पडला, ज्याचं उत्पन्न वीस पंचवीस तीस पन्नास हजार असेल, एकदा आजारी पडला दोन लाख खर्च जर त्याला आला तर पूर्ण त्याचं कंबरडं मोडतं त्याच्या कुटुंबाचं, त्याचं एकट्याचंच नव्हे तर. तर इन्शुरन्स जर असेल तर असं होणार नाही, तो परत एकदा ती किंवा तो परत एकदा उद्योगामध्ये किंवा त्यांच्या कामामध्ये रुजू होऊ शकेल. त्यामुळे इन्शुरन्स हे खूप महत्वाचं आहे. या ज्या कंपन्या आहेत त्या हंड्रेड पर्सेंट लिमिट केल्यामुळे जास्तीत जास्त कंपन्या इथे येतील, त्या इन्शुरन्स देऊ शकतील. कॉम्पिटिशन जर वाढली तर इन्शुरन्सचं प्रीमियम आपल्याला जे द्यायला लागतं ते कमी होईल, त्यामुळे ही चांगली बाब आहे.
सर, काय होतं की आता अनेक लोक हे जास्तीत जास्त शेअर्समध्ये पैसे गुंतवतात, कारण बाकी गुंतवणुकीमध्ये त्यांना बेनिफिट एवढा मिळत नाही. पण शेअर्समध्ये कसं आहे की वर्षाच्या आत विकले शेअर्स तर त्याच्यावर सरचार्ज बसतो आणि तो सरचार्ज हा जास्त आहे, म्हणजे साडेबारा टक्के. तो जर कमी केला असता तर त्याचा बेनिफिट झाला असता ना गुंतवणूकदारांना.
बरोबर आहे. कुठलाही देश जेव्हा प्रगत होत असतो तेव्हा जास्तीत जास्त लोकांनी कर भरायचा आणि प्रत्येकाने भरणारा कर हा कमी असावा, हे चांगलं असतं, हे प्रगतीचं लक्षण आहे. त्यामुळे तसं झालं असतं तर आणखी आनंद झाला असता. पण आपण हेही समजून घ्यायला हवं, ते एक ॲडिशनल इन्कम आहे शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून मिळणारं. ठीक आहे, जिथं आपल्याला सात लाखाची लिमिट बारा लाखापर्यंत वाढते, तो जो तो आनंद माझ्या मते खूप जास्त आहे साडेबाराचा दहा टक्के न होण्याच्या दुःखापेक्षा. ठीक आहे, तेही होईलच कदाचित भविष्यामध्ये, याची अपेक्षा आपण करूयात. Thank you so much.